महायुतीच्या जिल्हा समन्वयकपदी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने यांची नियुक्ती. महायुतीच्या जिल्हा समन्वयकपदी उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना व इतर अकरा घटक पक्षांच्या वतीने येत्या चौदा जानेवारी रोजी महाराष्ट्रभरात जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात महायुतीच्या नेत्यांसह अन्य घटक पक्षांचे नेते सहभागी होणार आहेत. या मेळाव्याला त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. समन्वयाच्या माध्यमातून पक्षातील काही महत्त्वाचे निर्णय, अंतर्गत बाबी, विकासात्मक कामाच्या चर्चा, पक्षीय भूमिका तसेच अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणार आहेत. दरम्यान यशवंत माने यांची नियुक्ती व जिल्हा मेळावे म्हणजे येत्या लोकसभा, विधानसभा व अन्य निवडणुकांची चाचपणीच असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी टाकलेल्या या जबाबदारीच्या संधीचे सोने करणार असल्याचे आमदार माने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या निवडीबद्दल माजी आमदार राजन पाटील, लोकनेते शुगरचे अध्यक्ष विक्रांत पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील, राष्ट्रवादी मोहोळ तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, उपाध्यक्ष हेमंत गरड आदींसह अन्य नेत्यांनी आमदार यशवंत माने यांचे अभिनंदन केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.